लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक म्हणजे निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
पिढा टळू दे. शेतकरी संघटनेचा, अत्याचार विरोधी कृती समितीचा, संभाजी ब्रिगेडचा, शेतकरी संघटनेचा. पिढा पिढा टळू दे, पिढा पिढा टळू दे. सगळ्यांनी हात वरती करायचा. मी म्हणतो का इडा पिढा टळू दे, तुम्ही हात वर करायचा आहे.
तमाम पुरोगामी, परिवर्तनवादी, डाव्या समाजवादी, रिपब्लिकन, आंबेडकरवादी पक्ष संघटनांची विचारधारा मांडणारी अत्याचार विरोधी कृती समिती अर्थातच एव्हीकेचा मुख्य निमंत्रक ॲडव्होकेट राहुल विष्णू तुपलोंडे आणि माझ्या संपूर्ण टीमच्या वतीनं या देशातील तमाम बहुजनांना बळी पाडव्याच्या निमित्ताने मंगलमय सदिच्छा. या ठिकाणी मी बळी पाडवा म्हटलेला आहे, बलिप्रतिपदा नाही, कारण बलिप्रतिपदा ही संकल्पना ही आमच्या बहुजनांची नाही आहे. ही बलिप्रतिपदा, द्वितीया, तृतीया, एकादशी, द्वादशी, चतुर्थी, अमावस्या ही सगळी जी गणना आहे ती सगळी वैदिक परंपरेची आहे. तर मग आमची गणना कोणती आहे? तर आमची गणना आहे बारस, तेरस, चौदस, पाडवा, बीज ही आमची गणना आहे. आजही बहुजन समाजातला आमची माता माऊली बळीराजाला तिच्या भावाला औक्षण करताना, ओवाळताना असं म्हणते की इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, दिन दिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या, गाय म्हशी लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, लक्ष्मण त्याच्या आई बापाचा, गाईचा नवरा बैल ढवळा, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. हे म्हणत असताना त्या माय माऊलीला आजही बळीराजाच्या राज्याची आस लागलेली आहे. आणि मग कोण होता हा बळीराजा? बळीराजाचं राज्य तरी कसं होतं? हा इतिहास, ही संस्कृती, ही परंपरा या बहुजन समाजाला कदाचित त्यापासून दूर करण्याचा प्रयत्न इथल्या वैदिक धर्म परंपरेने केलेला आहे. आणि मग बळीराजाला ज्यावेळेस आपण अभिवादन करतो, बळीराजाच्या गौरवाच्या निमित्ताने आपण महोत्सव साजरा करतो, त्यावेळेस बळीराजाचा जो संपूर्ण इतिहास आहे, मानवता मूल्य जपणारा जो इतिहास आहे, बहुजनांची परंपरा अत्युच्च टोकावर नेण्याचा जो परंपरेचा तो जो भाग आहे, संस्कृतीचा जो भाग आहे, तो जपण्याची परंपरा ही बहुजन राजाची राहिलेली आहे. मग हिरण्याक्ष असेल, हिरण्यकश्यपी असेल, प्रल्हाद असेल, विरेचन असेल, कपिल असेल आणि त्यांचा पुत्र हा बळी ते बळीराम, ही अशी आमची सगळी परंपरा आहे. आणि म्हणून या शूरवीर बळीराजाच्या राज्यामध्ये अत्यंत सुबत्ता होती आणि त्या बळीराजाला त्या परकीय आक्रमक वैदिकांनी कपटाने छल करून त्याच्या विरोधामध्ये कटकारस्थान रचून त्याचं राज्य बळकवलेलं आहे. खरं तर हा जो इतिहास आहे, बळीराजाचा इतिहास आम्हाला राष्ट्रपिता महात्मा फुलेंनी सांगितलेला आहे. महात्मा फुले असं म्हणतात की हा बहुजनांचा इतिहास अत्यंत दैदिप्यमान आहे, अत्यंत पराक्रमी असा इतिहास आहे. परंतु इथल्या वैदिक धर्म परंपरेने तो इतिहास पुसण्याचा, तो गाळण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आमचा संघर्ष हा वैदिक धर्म परंपरेच्या विरोधामध्ये इथली बहुजनांची जी खरी संस्कृती आहे तो राहिलेला आहे. आणि म्हणून हे सांस्कृतिक अर्थानं हे कल्चरल कन्फ्लिक्ट आम्ही या ठिकाणी मानतो. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये बळीराजा रॅलीचं यशस्वीपणे आयोजन करत असताना आम्हाला मनस्वी आनंद असा होतो की अनेक बहुजन कार्यकर्ते आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. आजही आपण ज्यांना बळीराजा म्हणतो तो आमचा शेतकरी बांधव आहे, त्याची अवस्था काय आहे? बळीराजा महोत्सवाच्या निमित्ताने, रॅलीच्या निमित्ताने जर आपण त्या बळीराजाची अवस्था बघितली तर अत्यंत दयनीय अशी अवस्था झालेली आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये तासाभरामध्ये एक बळीराजा आमचा शेतकरी बांधव आत्महत्या करतो आहे. हे वास्तव कोणी स्वीकारायला तयार नाही. आणि आपण ज्या बळीराजाच्या राज्याची अपेक्षा करतो तो बळीराजा आत्महत्या करतो आहे. आणि मग त्याला आत्महत्या करायला कोणी प्रवृत्त केलं याचा देखील विचार या रॅलीच्या निमित्ताने, या महोत्सवाच्या निमित्ताने झाला पाहिजे. बळीराजाचे आपण वंशज आहोत, आपण शेतकरी आहोत, बहुजन आहोत. आणि आजही इथले राज्यकर्ते कोण आहोत? तुमच्यावर दमनकारी यंत्रणा कोणी बसवलेली आहे? हे लोक कोण आहेत याचा देखील आपण शोध या निमित्ताने घेतला पाहिजे. आज आपण दिवाळीचा सण सगळीकडे मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. आमचा बहुजन माणूस देखील प्रसंगी कर्ज काढून, उसनवार करून, एखादी वस्तू विकून, शेतजमीन विकून तो दिवाळीचा सण साजरा करतो. केलाच पाहिजे. उत्सवाची परंपरा आमची राहिलेली आहे, बहुजनांची राहिलेली आहे. दिवाळी पाडवा असेल, हे सगळे आमचे सण आहेत. परंतु त्याला व्यापारी स्वरूप, त्याला लुटीचं स्वरूप, त्याला कमर्शियलायझेशन केल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्यामध्ये आमचा बहुजन माणूस हा भरकटलेला आहे. हा सण अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला पाहिजे. बळीराजाची जी काही पराक्रमी आमचा जो राजा होता, बहुजन राजाची जी काही संकल्पना होती ती मांडण्याचा या निमित्ताने आपण प्रयत्न केला पाहिजे. परंतु तसं होताना दिसत नाही. बघा, आपण जिकडे तिकडे बघतो दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने अत्यंत रेलचेल आपल्याला बघायला मिळते. हे फार वरवरचं आहे, परंतु वास्तव परिस्थिती अशी आहे की आमचा बहुजन माणूस हा अत्यंत हालाकीचे जीवन जगत आहे, कष्टाचा आणि अन्याय अत्याचाराचं जीवन जगत आहे. मराठवाड्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये जो काही अतिवृष्टी झाली त्यामध्ये जो काही प्रकार बघायला मिळतो आहे की अक्षरशः शेतातली माती देखील वाहून गेलेली आहे, परंतु त्यावर कोणताही राज्यकर्ता भाष्य करायला तयार नाही आहे. ती दयनीय अवस्था सांगायला कोणीही तयार नाही आहे. आणि ही जर अवस्था आमच्या बहुजन समाजाची असेल तर बहुजनांनी दिवाळीसारखे उत्सव साजरे तरी का करायचे? आपली परंपरा का आपण नाकारायची?